हाय, हॅलो, नमस्कार. मी अलका परब देबारकर. आज माझ्याबरोबर अशी एक घटना घडली जी कदाचित तुमच्याबरोबर घडली असेल अथवा तुम्ही ऐकलं असेल. मला घाटकोपरला जाण्यासाठी मी डोंबिवली टू कल्याण, कल्याणवरून डाऊन मारण्यासाठी घाटकोपरला निघाले होते आणि मी फर्स्ट क्लासमध्ये बसले होते. साधारणतः सात पंचावन्नची पंचावन्नची काहीतरी ट्रेन असेल कल्याणला जायला. कल्याणला ट्रेन थांबल्यानंतर काही ऑफकोर्स बायका चढल्या आणि बसायच्या आधीच त्या सात आठ जणींचा एक ग्रुप होता. त्यातली एक बाई मला म्हणाली की एक उठायचं आणि ते पण विंडो सीटवर बसलीयस, चल चल उठ उठ, कोणी सांगितलं तुम्हाला इथे बसायला, तिकडे जाऊन उभं राहायचं, डाऊन मारायची नाही. ही भाषा, एक्झॅक्ट ही भाषा. मग मी त्यांना विचारलं, का बरं तुम्ही मला असं म्हणताय, मी अहो डोंबिवलीवरून मी डाऊन मारली, मी आता तुमच्या मध्येच तुमच्या लाईनीच्या वगैरे असं काही घुसलेले नाहीये मी. नाही नाही, डाऊन मारायचीच नाही आणि आमच्या या रिझर्व्ह सीट आहेत, आम्ही मोजून ठेवलेल्या सीट्स आहेत या, तुम्ही बसूच नाही बसूच नाही शकत. आणि मला असं झालं की मी आता ह्या मुमेंटला मी काहीही बोलले तर ह्या सगळ्यांचा परिणाम माझ्या कामावर होणार आहे, कारण मला डबिंगला जायचं होतं. मी कुठेही आवाज चढवला असता तर काम खराब झालं असतं माझं. त्यामुळे मी खूप शांत राहिले आणि मी काहीही बोलले नाही. आणि ती एक बाई होती जी साधारणतः मला दिव्यापर्यंत त्यांचं टोमणे मारणं आणि हे सगळं सुरू, आणि मी शांत असल्यामुळे त्यांना पोक करायचं होतं आणखीन की मी काहीतरी बोलावं, पण मी असं काही केलं नाही. मी फक्त एवढंच म्हणाले की मी उठणार नाही आणि मी नाही उठले घाटकोपरपर्यंत. मग ठाणे आलं. त्यानंतर मग त्यातली त्या सात आठ जणींपैकी एक बाई म्हणाली की चल आता ठाणे आलंय, आता उठायचं, आता दुसऱ्या बाईला बसू द्यायचं. म्हटलं नाही, मी घाटकोपर आल्यावर जवळ आलं की मी उठणार, आणि मी तसंच केलं. पण त्या सात आठ जणींनी जो काही अंगावर येऊन अभद्र भाषा वापरून आणि शिक्षित फर्स्ट क्लास मधल्या बायका, त्यांची ही भाषा ऐकून मला मी अचंबित झाले की बाप रे, काय भाषा हो तुमची, ग्रेट. म्हणजे यावरून मला हे जाणवलं की आज माझ्याबरोबर हे घडलंय, उद्या आपल्याबरोबर आपली आई असेल, आपले नातेवाईक असतील, सासू असेल, को कोणीही असेल, त्यांना जर तुमच्या समोर तुमच्या नातेवाईकांना असं कोणी बोललं तर तुम्ही ऐकून घ्याल? काय कराल तुम्ही? शांत राहाल का? बरं, किती अभद्र भाषा, किती उद्धटपणे बोलणं. थोड्या वेळासाठी मी ना खरंच शॉक झाले होते की हे असं घडतंय म्हणजे हे घडत असणार आहे. माझ्याबरोबर पहिल्यांदा घडलंय, कारण मला ह्याचा अनुभव नव्हता फार. पण मला हा अनुभव आल्यानंतर असं झालं की हे कित्येक बायकांबरोबर घडत असेल, कित्येक मुलींबरोबर घडत असेल, कोणाला पाळीचा प्रॉब्लेम असेल, कोणाचे पाय दुखत असतील, कोणाला शारीरिक त्रास असेल, म्हणून कोणाला तरी बाबा की चल बाबा मी कल्याणला डाऊनवरून ऍटलीस्ट बसून माझा आरामात सुखाचा प्रवास करेन, पण यांची दादागिरी.
माझी समस्त रेल्वे डिपार्टमेंटला आणि मिनिस्टरना एक विनंती आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवरच्या समस्त पोलीस ऑफिसरांना की प्लीज जर असं कुठे घडत असेल तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ह्यावर ह्यावर तुम्ही सगळ्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे आणि या बायकांना अद्दल घडवायला हवी की तुम्ही जे वागताय ते अत्यंत चुकीचं आहे. प्लीज. आणि तुमच्याबरोबर जर घड- घडत असेल तर त्याचा व्हिडिओ काढा आणि पोस्ट करा आणि टॅग करा, तर ते लोकांपर्यंत पोहोचेल की नेमकं काय घडतंय. Thank you.